नाही नाही कॅल्क्युलेशन मी एवढं सांगितलं की लोकसभेला आम्हाला पासष्ट टक्के जागा मिळाल्या, त्यावरून आता पासष्ट टक्के झालं तर आकडा एकशे त्र्याऐंशीच होतो, पण त्याच्यापेक्षा जास्त आम्हाला मिळतील याच्याकरता आमचा प्रयत्न चाललेला आहे. जाहीरपणे बोलता येणार नाही, ही चर्चा बंद खोलीतच होणार, त्याची सुरुवात काल झालेली आहे. आम्ही आमचं आकलन आम्ही करतोय की आपल्या कुठल्या चांगल्या जागा आहेत, कोण उमेदवार आहे, पण त्याची जाहीर जाग वाच्यता आत्ता करता येणार नाही. जेव्हा आमचं फायनल ठरेल त्यावेळेला आपण ज्या वेळेला मागं जी पत्रकार परिषद घेतली होती तशी घेऊन आपण सगळी फॉर्म्युला कोण कुठं जागा लढणार आहे ते जाहीर करू. आत्ता सांगणं अवघड आहे.
तर यावेळेस मुख्यमंत्री पदाचा चेहरा तुमच्याकडून तरी उघड होणार की बंद दाराआडच असणार आहे?
आम आपली परंपरा महाराष्ट्रातली आहे की निव जेव्हा आघाडी करून आपण जेव्हा निवडणूक लढतो आणि जेव्हा सत्तेत येतो तेव्हा ज्या पक्षाचे अधिक आमदार असतील स्थिरतेच्या दृष्टीनं त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो. आता ज्या पक्षाचं जास्त आमदार येतील त्या पक्षाचे सेटिंग कुठल्या व्यक्तीला करायचं हे ठरवतील.
सातत्याने संजय राऊत उद्धव ठाकरेंचं नाव पुढं करा पुढं करा मागणी करतायत, हे पॉसिबल आहे मविआमध्ये?
मी काय बोलणार नाही त्यावर, मी त्यामुळे सांगितलं, त्याच्यापेक्षा आणखी काय बोलायची गरज असं वाटत नाही मला.
जागा वाटपामध्ये बाबा, जागा वाटपामध्ये संख्याबळ पण समान पाहिजे अशी एक मागणी केली जाते.
लोकसभेमध्ये काँग्रेस मोठा भाऊ आहे.
पण हे जागा वाटपाची चर्चा जाहीरपणे होऊ शकत नाही, ही बंद खोलीत होते. मागच्या वेळेला दुर्दैवाने फार वेळ लागला, आता लवकर करा अशी आमची सर्वांची इच्छा आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्यातच जर झाली तर बरं होईल. आणि समजा संपूर्ण जरी चर्चा झाली नाही तर नव्वद टक्के झाली, पंच्याण्णव टक्के झाली तर ती जाहीर करून टाकली पाहिजे, लोकांना कामाला जायला सांगितलं पाहिजे. आणि बाकीचे मग मुद्दे असतील ते आणखी राहतील, मग नंतर घेता येतील.
असं काही ठरलं का दोन टप्प्यात होईल, अगोदर जे विद्यमान आमदार आहेत त्यांचे आणि मग उरलेल्या जागा, असं काही ठरलंय का?
असं काही नाही ठरलेलं, पण त्या त्या दृष्टीने होऊ शकते अशी चर्चा.
साधारणपणे कधीपर्यंत निवडणुका होतील असं?
ajit pawar यांनी साधारण कधी सुरुवात कधी होईल?
सुरुवात झालेली आहे, परवा दिवशी पहिली बैठक झालेली आहे तीन पक्षांची.
सुरुवात झाली
आमची बैठक तर होत राहते, प्रत्येक पक्ष आपापल्या बैठका घेत आहे, त्यांनी आपापली रणनीती ठरवलेली आहे.
हो.
आता तिघांनी बसून एकमेकांसमोर करायची सुरुवात परवा दिवशी झालेली आहे. आता पुढच्या बैठका होतील आता काही दिवसात.
विश्व हिंदू
ठीक आहे, तर त्यांना त्याच्याशिवाय काही दिसत नाही. दहा वर्षात त्यांना लाडकी बहीण आठवली नाही, लोकसभा निकाल निकाल नंतर त्यांना लाडकी बहीण आठवली, चांगली गोष्ट आहे. ही योजना आम्ही यशस्वीपणे कर्नाटकमध्ये राबवलेली आहे. कर्नाटकमध्ये आम्ही दोन हजार रुपये प्रति व्यक्ती द्यायचं कबूल केलं होतं, ते देतोय. तेलंगणामध्ये आम्ही ही योजना राबवलेली आहे, त्यामुळे ही योजना राबवली ठीक आहे. आता ते आम्ही काय करायचं त्याबद्दल किती पैसे द्यायचे ते आमच्या जाहीरनाम्यात कळेल तुम्हाला. आता हे झाली चर्चा आपली ना की अशी देत नाही आपण. मी अनेक वेळेला सांगितलंय की
काँग्रेस सर्वाधिक जागा लढणार का? कारण सर्वाधिक खासदार आलेत काँग्रेसचे.
हे पा ही ही आम्ही मोठा भाऊ वगैरे काही नाही, आमचा एकच निकष आहे की ज्या ठिकाणी आपण महायुतीच्या उमेदवाराचा पराभव करू शकू त्या ठिकाणी योग्य तो उमेदवार दिला जाईल.
मोठा भाऊ आहे.
अर्थात प्रत्येक पक्ष आपल्याला जास्तीत जास्त जागा मिळवण्याचे प्रयत्न करेल, परंतु त्याला दोन हजार एकोणीसचा संदर्भ आहे, लोकसभा निवडणुकीचा संदर्भ आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात अनेक निकष त्या ठिकाणी पाहिले जातात.
सर, विश्व हिंदू परिषदेनं असं म्हटलंय की भारतात हिंदू खतरे में आहे आणि म्हणून अ, दोन मुलं प्रत्येक अ, कुटुंबानं जन्माला घातली पाहिजेत, अशा पद्धतीचं आवाहन या
बाबा, मनोज जरांगे उमेदवार उभे करणार आहेत मराठा आरक्षणाच्या अनु-
आता मला हे समजत नाही की हिंदू कुणापासून खतरे में है. जर तुम्ही मुस्लिमांच्यापासून खतरे में म्हणत असला तर आज हिंदूंची लोकसंख्या मुस्लिमच्यापेक्षा सहा पट जास्त आहे. तुम्हाला कसा खतरा वाटतो? तुम्ही हिंदूमध्ये न्यूनगंड भरताय का? मला काही समजत नाही.
वक्फ बोर्डाचा कायदा आणला जातोय
जमिनीच्या बोर्डामध्ये घोटाळा
नाही,
तिथं,
झालाय असं फडणवीस म्हणतात.
वक्फ बोर्डाचा हा दिल्लीतला प्रश्न आहे, मी काही त्याचा अभ्यास केलेला नाही. राष्ट्रीय पातळीवर त्याचा निर्णय घेतला जाईल.
पण
नाही नाही देवेंद्र
बाबा, मनोज जरांगे उमेदवार
भूमिका काय पक्षाची?
फडणवीस म्हणतात त्याच्यात
कारण फडणवीस
उभे करणार आहेत असं
घोटाळा झालाय.
बोलले की काँग्रेसच्या काळात वक्फ बोर्डाच्या जमिनी लाटल्या गेल्या.
मनोज जरांगे उमेदवार उभे करणार आहेत मनोज जरांगे उमेदवार उभे करणार आहेत निवडणुकीत, त्याचा कितपत परिणाम आघाडीच्या उमेदवारांवर होऊ शकतो?
काय काय ते त्यांचा निर्णय ते घेतील ना, पण त्यांना घेऊ द्या त्यांचा निर्णय. ते निर्णय घेतल्यानंतर आपल्याला कळेल तो निर्णय. पण मला वाटतं त्यांनी अत्यंत धाडसानं जीवावर उदार होऊन ही मराठा समाजाच्या आरक्षणाची लढाई लढलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात मराठा मराठा समाज त्यांच्या मागं आहे. ते योग्य तो निर्णय घेतील. राजकारणी विचारावर झालं पाहिजे आणि विचार हे लढवया पद्धतीने मांडायचे का शांततापूर्ण मा मांडायचे, गांधीच्या मार्गाने मांडायचे का कुठल्या मार्गाने मांडायचे ठरवावं लागेल. विदर्भात
फडणवीस म्हणतात काँग्रेसच्या काळात वक्फ बोर्डाच्या अनेक जमिनी काँग्रेसच्या नेत्यांनी, मंत्र्यांनी लाटल्या.
वक्फ वक्फ बोर्डाचा जो कायदा चाललेला आहे त्यावर केंद्रीय आमची पार्लमेंटरी बोर्ड आहे किंवा आमची जी वर्किंग कमिटी त्यावर तो निर्णय घेईल की पुढं काय करायचं.
भूमिका काय असणार आहे त्याची?